अनाऊन्समेंट केली होती. पण मेन गोष्ट कसं आहे, माणूस सगळी सोंग करू शकतो, पैशाचं सोंग करू शकत नाही आहे, कारण त्या ट्रिपला जवळपास 8 ते 9 लाख रुपये खर्च आहे. तर गुगलवर जाऊन चारधाम रजिस्ट्रेशन टाकलं ना, ती पहिलीच वेबसाईट येईल. त्याच्यामध्ये जाऊन गरज नाही आहे. तसं मला तर वाटतं की बाहेर जाऊन कोणाला 50 रुपये द्यावा फॉर्म भरायला, अशी काही गरज नाही आहे. तुम्ही सहजासहजी मोबाईलवर हा फॉर्म भरू शकता, एवढं काय अवघड नाही. आणि बाकी ह्या फॉर्मसाठी कुठल्याही प्रकारचे तुम्हाला पैसे लागत नाही आहे काय. गुड मॉर्निंग मित्रांनो, आपल्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आता आम्ही घरी फरशी बसवायचं काम चालू आहे, पाहू शकताय. आता आज बाथरूमची बसवतोय भाऊ फरशी, आणि काल विंडो सील ते दरवाज्याचं पण बसवलंय आणि खिडक्या वगैरे बसवल्यात, खिडक्याचे सील बसवलेत. ओके, तिथं मधल्या ह्याला पण बसवायचे. आता दरवाजा बसवला इथला. हे काय झालंय, एक एक बॉक्स पलटी झालाय कलर बाथरूमचा टाईलमध्ये दोन कलरमध्ये, त्यातला एक कलरचा बॉक्स कमी पडतोय आणि व्हाईटचा एक एक्स्ट्रा आलाय, तर आलटी पलटी होती. बघूया कसं होतंय. मित्रांनो, तर दोन बॉक्स बदली करायच्यात, त्यासाठी चाललंय. मी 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 दुकानावर थांबणार आहे. आशिष भैया फोर व्हीलर घेऊन जाईल. ह्यातला एक आणि ह्यातला एक चुकीचे आले दोन बॉक्स पैशाचे. चलो, हर हर महादेव मित्रांनो. तर बऱ्याच जणांचा प्रश्न असतो, दादा तू इतका फिरतो तर तुझी गाडीची सेफ्टी कशी असते, तू गाडीला चार्जिंगला का मोबाईल कसा लावतो, काय कसा करतो, तू गाडीला काय काय केलं एवढं फिरण्यासाठी, तर कमी खर्चात काय काय केलंय ते मी सांगतो. तर बेसिकली पहिलं तर तुम्हाला गाडीला नाही हे फोर्क लॉक टाकायला लागेल. समजा आपण कुठे गेलो तर गाडीचं पुढचं चाक जाम असलं तर आपल्या मनाची सेफ्टी तसं उचलायची म्हणल्यावर कसं पण उचलू शकतात, पण त्या चोराला चोरी करायला त्रास होईल असं आहे. त्यानंतर मेन आपल्याला LED light पाहिजेत. तर हे पाहू शकताय, ह्या लोकल लाईट आहेत, ते आम्ही टाकल्या होत्या पहिल्या, ह्या धडधडीनीच मोडतात. तर
कुठे लाईटच नाही.
लाईटच नाही की हे धडधडीनीच पडल्यात ह्या. तर आपल्याकडं आता नाही मी आणल्यात, म्हणजे आमच्या दुकानात आहेत ज्या ब्रँडेड लाईट आहेत, जे फिरतात. मी मोठे मोठे जे पाहिलेत ना त्यांच्याकडे ज्या लाईट होत्या त्या गरजेच्याच आहेत, थोड्या महाग असतात पण ते टिकाऊ असतात. नंतर ना त्यानंतर ना ही एक आपल्याला मोबाईल होल्डर म्हणजे मॅप पाहण्यासाठी ही सगळ्यात महत्त्वाचं आहे, ही एक पाहिजे आणि त्याच्याबरोबर हा चार्जर एक पाहिजे, कारण आपलं ज्यावेळेस मॅप पाहतो त्यावेळेस कंटिन्यू चालू असतो आणि उन्हात ब्राईटनेस फुल ठेवायला लागते, त्यामुळं मोबाईल होल्डर बरोबर चार्जर गरजेचं आहे. आणि त्यानंतर आपल्याला एक हे असलं केबल लॉक एक पाहिजे असते. एक केबल लॉक कशासाठी, तर तुम्ही ह्याला मी तर बेसिकली ह्याला काय करतो, एक पाण्याचं कॅन्ड एक अडकवतो आणि ज्या आपल्या बॅग असतात त्या बॅग आपण जे बांधतो त्याचे सगळे बंद वगैरे आहेत ना ते ह्याच्यातनं घ्यायचे, कारण कुणी जरी चोरी करून न्यायचा प्रयत्न केला तर बॅग अख्खी उचलून घेऊ शकत नाही. चेन उघडून काही घेऊन जर गेला तर सामान ठीक आहे, पण बॅग अख्खी नेऊ शकत नाही, नाही तर त्याला तोडफोड करायला लागेल. तोडफोड करायला लागली की आजूबाजूच्या माणसाला कळतं की ही गाडी ही कोणतंही छेडछाड करते. आणि अजून त्याला काय काय पाहिजे माहिती का? मेन म्हणजे कधीच तुम्ही बांधायच्या दोऱ्या घ्यायच्या नाहीत. आपण नाही वे बंजी कॉड असतं, बंजी कॉड ते तुम्ही वापरायचं. इथनं असं फक्त बॅगला अडकवायचं, त्याच्यामुळं बांधणं पण सोपं आहे आणि हे करणं पण सोपं आहे, आपलं काढणं पण सोपं आहे बॅग. आणि दुसरं म्हणजे आपल्या स्वतःच्या प्रोटेक्शन काय पाहिजे, तर मेन म्हणजे आपल्या डोक्याला चांगलं ब्रँडेड कंपनीचं एखादं हेल्मेट पाहिजे. बेसिकली स्टड नाही तर वेगाचं पाहिजे आणि लय ग्राफिक्स डिझाईनवालं नाही घ्यायचं, कारण जितकं तुम्ही डिझाईन घेताल, त्याच्यात स्टिकर वगैरे घेताल, त्याचा शेप वेगळा घेताल, तर त्याची किंमत वाढत जाते. बेसिक स्टडचं जे 1000 रुपये ते 1500 रुपयाच्या रेंजमध्ये हेल्मेट येतात, ते पण भारी आहे. आणि आपले नी गार्ड पाहिजेत कंपल्सरी, नी गार्ड आणि एल्बो गार्ड म्हणजे सेफ्टी गिअर्स गरजेचे आहेत. त्यानंतर आपले ग्लव्स पण गरजेचे आहेत, हँड ग्लव्स. कारण माझ्याबरोबरचा एक इन्सिडेंट सांगतो. मी ज्यावेळेस पडलो होतो मिझोरममध्ये, तर माझा गुडघ्यावर इम्पॅक्ट झाला होता, पण मी जी सेफ्टी गिअर्स घातलं होतं ना, त्यामुळं ते सेफ्टी गिअरला डेंट पडला, पण माझ्या गुडघ्याला काही झालं नाही. आणि एका ठिकाणी मी गुवाहाटीमध्ये पण पडलो होतो चढानी, तर त्यावेळेस नाही माझा अख्खा बोजा असा हातावर गेला आणि ते माझ्या हातात ग्लव्स होते, त्यामुळे इथं लागलं नाही. तर हे सगळं साहित्य खूप जणांचं कुठं भेटतं, कुठं भेटतं विचारत होते. तर हे सगळं साहित्य नाही वे आपण आपल्या दुकानात अवेलेबल केलं आहे. ते तुम्हाला ऑनलाईन पण भेटू शकतं, पण ऑनलाईन त्याचं काय होतं माहिती का? मी स्वतःचा एक्सपिरियन्स सांगतो. मी जे सेफ्टी गिअर्स घेतले होते ना, त्याचे स्टिकरच खराब आले होते, म्हणजे चिकटायचं ते ना, ते जरा ही खराब होतं. त्यामुळं तुम्ही दुकानातनं घेतले तरच बेस्ट आहे. तर आपल्याकडे हे सगळं साहित्य अवेलेबल आहेत. मी आता जे जे दाखवलं ते भरपूर जणांची म्हणे तुमचं दुकान आहे तर तुम्ही विकाय ठेवा दादा, आम्हाला लागलं तर आम्ही घेऊ. तर ज्यांना ज्यांना इच्छा आहे की हे सगळं साहित्य पाहिजे, जे चांगल्या क्वालिटीची LED light, अजून चांगल्या क्वालिटीचे रायडिंग गिअर्स वगैरे, अजून मोबाईल होल्डर, चार्जर, हे सगळ्या गोष्टी आपल्याकडं अवेलेबल आहेत. तर ज्यांना कोणाला घ्यायचे असतील त्यांनी घेऊ शकता. आणि हेल्मेट पण आपल्याकडे ब्रँडेड स्टडचे 1000 ते 1500च्या रेंजमधलेच हेल्मेट घ्या, म्हणजे ते सेफ्टी पण असते आणि इकॉनॉमिकल पण असतं. ते हेल्मेट पण आपल्याकडे अवेलेबल आहे. तर ज्यांना कोणाला घ्यायचं असेल त्यांनी येऊन घेऊ शकता. काय ठेवलंय, कोणाला जर घ्यायचं असेल तर तुम्ही दुकानावर या. मी नसलो तर माझा भाऊ असतो, तर भाऊ तुम्हाला देईल, नाही तर वडील असतात, तर तुम्हाला ते हे साहित्य भेटून जाईल. तर चला, तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि फॉलो करा. आणि ज्यांना ज्यांना हे साहित्य घ्यायचं आहे त्यांनी आपल्या दुकानाला नक्की व्हिजिट करा. चला, बाय बाय. यूट्यूबला.
काय तुम्ही आमचा प्रयागराजला व्हिडिओ काढला, अपलोड नाही केला, आमचे मित्र सगळे म्हणायला लागले अरे आम्ही एवढे व्हिडिओ बघितले.
प्रयागराजला नाही वे, ते यूट्यूबला टाकला होता मी, इंस्टाग्रामला टाकायचा, इंस्टाग्रामला टाकायचा दुसरा काढू थांबा, यूट्यूबसाठी काढू. तर मित्रांनो हे सर आलेत आपल्याला भेटायला. हे सर आपल्याला लडाख ट्रिपपासून ओळखतात, म्हणजे कमी जेव्हा काही 1000 पण फॉलोअर नव्हते त्यावेळेस, तेव्हापासून ओळखतात हे दोन्ही.
हो बरोबर.
तर मी ज्यावेळेस लडाखला गेलो त्यावेळेस पण हे लडाखला गेले होते त्यांच्या ॲव्हेंजर गाडीवर.
हो
तर <laughs> त्यांच्या गाडीच्या इंजिनमध्ये पाणी घुसलं होतं, पाण्यात पडली होती.
पडली होती पाण्यात. हा, ते पाण्याचा अंदाज आला नाही त्यामुळं, पण काय अडचण नाही आली.
हां, तर ह्या अडचण नाही आली, आरामात जाऊ शकते.
नाही.
तर मित्रांनो, तर हे कुठनं आलाय तुम्ही सांगा?
हो आम्ही जुन्नरचे आहे, प्रॉपर जुन्नर शहरात, शिवनेरी.
हां, शिवनेरीच्या तिथनं आलेले. तर चला, ह्यांना भेटून चांगलं वाटलं.
हो
आता इंस्टाग्रामसाठी एक व्हिडिओ काढतो. हे म्हणतात की प्रयागराजला पण भेटले होते मला, म्हणले की तू प्रयागराजला भेटला होता, सगळ्यांचा इंस्टाग्रामला व्हिडिओ टाकला ना आमचा टाकला नाही, तर आता परत काढून त्यांचा इंस्टाग्रामला व्हिडिओ टाकतो.
हो. आता जुलैमध्ये पण आम्ही म्हणजे फोर व्हीलरने चाललोय लडाख आणि चारधाम, म्हणजे ती साईड आहे.
हां, ओके
बघू आपली गाठ पडलच तिकडं.
ओके. हर हर महादेव मित्रांनो. तर बऱ्याच जणांचा प्रश्न आहे की भाऊ सिंगापूर ट्रिपचं काय झालं? तर सिंगापूर ट्रिप आपण करणार आहे नक्की, मी अनाऊन्समेंट केली होती. पण मेन गोष्ट कसे आहे, माणूस सगळी सोंग करू शकतो, पैशाचं सोंग करू शकत नाही आहे. कारण त्या ट्रिपला जवळपास 8 ते 9 लाख रुपये खर्च आहे आणि एवढे खर्च पैसे मी काही स्वतः टाकू शकत नाही आहे. तर मला कुणी मदत करल की म्हणजे मी स्पॉन्सर शोधतोय, कुठल्या NGO शोधतोय की ज्यांचं नाव देऊन पण मी ट्रिपला जाऊ शकतोय असं ठेवतोय. मला काय, मी लगेच निघल. माझे जे बिना पैशाचे कमी पैशातले डॉक्युमेंट होते ते सगळे झालेत. आणि एखादं मला म्हणलं धर बाबा तुझे जेवढं 8-9 लाख रुपये लागतात आणि जातो ट्रिपला, तर मी लगेच माझी मनाची तयारी लगेच आहे की भाऊ मला काय भीती वाटत नाही, काय नाही काय नाही. आज म्हणलं निघ, त्याला तसं आज निघता येणार नाही. समजा पैसे आले तर त्याला 1.5 महिना टाईम लागेल त्याला, कारण सगळे विजा वगैरे काढायला लागतात, त्यात 1.5 महिना लागेल. जेव्हा आपल्याकडे पैसे येतील तिथनं पुढं 1.5 महिन्यानंतर आपण ट्रिपला जाऊ शकतो असे. तर बघूया होईल, पण मी काही प्रयत्न सोडणार नाही भाऊ. मी ह्या वर्षी 101% जाण्याचा प्रयत्न करणार आहे सिंगापूरला. तर चला, ही त्याच्याबद्दलची अपडेट होती. कारण मी एका व्हिडिओ काढला, आत्ताच मला 2 जण भेटायला आले होते, तर त्यांनी विचारलं, सगळ्यात जाताना विचारलं भाऊ अरे सिंगापूर ट्रिपचं काय कसं नियोजन आहे काय? मी त्यांना सांगितलं, म्हणलं भाऊ खूप मोठं बजेट आहे त्याला आणि ते काय मी अफोर्ड करू शकत नाही आहे आणि त्याच्यासाठी माझा प्रयत्न चालू आहेत आणि ते मी जमा करणार आहे. एवढं काही अवघड नाही आहे ते जमा करणं, पण त्याला टाईम लागतोय. पैसे म्हणजे लोकांकडून स्पॉन्सरशिप वगैरे किंवा NGOकडून मदत वगैरे किंवा कुठनं पॉलिटिकल ह्याच्यातनं पण मदत येणं, त्यासाठी प्रयत्न करायला लागतात. तर ते प्रयत्न चालू आहेत माझे. ते जेव्हा पैसे येतील त्यानंतर 1.5 महिन्यानंतर आपण ट्रिपला जाणार आहे, कारण पैसे आल्यानंतर आपल्याला सगळ्या डॉक्युमेंट काढायला लागतील आणि मग तिथनं पुढं आपल्याला जायला लागेल. तर चला, तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि फॉलो करा. आणि ही अपडेट होती आपली सिंगापूर ट्रिपची. मित्रांनो, तर पाहू शकताय तुम्ही, आपण बऱ्याच जणांना प्रश्न असतो की काही ठिकाणी खांब नसतात, काय नसतात, तर तारांना पिळं कसं मारलं जातं, म्हणजे जी लाईटची लाईन असती तिथं उभा कसं राहतात. तर त्यासाठी शिडी असते मोठी आणि दाव्याने पकडलेलं जात आहे. आताच त्यांनी उचललं, नेक्स्ट लोकेशनला चाललेत बहुतेक. पिळकाव नाही काय झालंय आता, हे साध्या वायरी काढून इलेक्ट्रिक वायरी म्हणजे आपलं ही चोरी करू नये ह्या हिशोबाने, लाईट चोरी करू नये ह्या हिशोबाने वायरिंग चालू आहे. तर आता ती गेली शिडीवाली. मित्रांनो, तर आता घरी निघालोय सुप्यातनं, दुकान वगैरे बंद केलंय. तर आज मोठी गाडी नाही आहे, आबा ज्या गाडीत जातात आबांची गाडी नाही आहे, तर आबा माझ्याबरोबरच्या नाही, तर आबांना घेऊन जातो. चला जाऊया. मित्रांनो, तर यश एकदम धिंगाणा घालतोय आता, माझ्या पोटा बसतोय. अयो जिग्या, अरे जेवलोय की मी. यश, तू जेवला का?
नाही, खिचडी खायची.
मग कधी खायची खिचडी?
आता.
ओय ओय ओय, ओ, जेवलोय मी का. जिग्या कुठे आहे आपला जिग्या?
मामा सिमेंटमध्ये झोपला.
सिमेंटवर झोपला होय जिग्या. पप्पा कुठे?
कडं.
पप्पा काय करतोय तुझा ऐकानाच पप्पा.
तू काय इथं?
तर मित्रांनो, जेवण वगैरे झालंय, आता निवांत खाटावर झोपलोय. खाटाची लोकेशन चेंज झाली बहुतेक, काय ते पापड्या बिपड्या केलेल्या दिसतात, त्याच्या वाळाय टाकल्या होत्या. काय वाळाय टाकलं होतं खाटावर?
हा.
खाटावर काय वाळाय टाकलं होतं?
पापडी.
पापडी टाकली होती.
खिचडी.
पडशील दमाने. कोण ती आगाव आगाव बोलतोय कोण?
आजीबाई.
आजीबाई आगाव बोलती होय. मित्रांनो, तर आताच केदारनाथ म्हणजे उत्तराखंडमधले जे चारधाम आहेत ते ओपन होणार आहेत. तर त्या चारधामला तुमच्या भावाला जायची इच्छा आहे, म्हणजे भाऊ जाणारच आहे फिक्समध्ये. तर त्यासाठी रजिस्ट्रेशन करायला लागतंय. ते रजिस्ट्रेशन 20 मार्चपासूनच चालू झालं आहे आणि त्याचं रजिस्ट्रेशन तुमच्या भावाने केलं आहे आता, काल नाही परवा दिवशीच केलं आहे मी. तर 2 मिनटं यश थांब. तर त्याचं रजिस्ट्रेशन आपण केलेलं आहे. तर ते रजिस्ट्रेशनची प्रोसेस एकदम सोपी आहे.
तसं जर तुम्ही नंतर जाणार असाल जुलै, जून जुलैमध्ये, तर ऑन the spot पण रजिस्ट्रेशन होतं. पण हे आता जो सुरुवातीचा पिरियड असतो त्यात क्राऊड जास्त असतं, त्यामुळं रजिस्ट्रेशन ऑनलाईनच केलं जातं. तर मी रजिस्ट्रेशन करायला गेलो तर 30 आणि 1 तारखेचं फुल होतं, मी 2 तारखेचं केलं आहे. तर रजिस्ट्रेशन करण्यासाठी तुम्हाला काय नाही करायचं, आपल्या गुगलवर जायचं आहे मोबाईलमध्ये आणि तिथं टाकायचं चारधाम रजिस्ट्रेशन फक्त.
माझ्याकडे बघतोय.
हां, ते गुगलवर जाऊन चारधाम रजिस्ट्रेशन टाकलं ना, ती पहिलीच वेबसाईट येईल. त्याच्यामध्ये जाऊन तुम्हाला एक फॉर्म येईल, तो फिल करायचा आहे. म्हणजे पहिलं तर तुम्हाला रजिस्ट्रेशन करायचं आहे, त्याच्यात तुमचा मोबाईल नंबर टाकायचा, तो कॅपचा टाकायचा, तुमचं नाव टाकायचं. मग ते एक OTP registration होतं. तर ते रजिस्ट्रेशन केलं की तुमचं अकाउंट क्रिएट होतं. तर ते अकाउंटमध्ये लॉग इन केलं तुम्ही की तो जो फॉर्म येतो तो संपूर्ण भरायचा. त्यानुसार तुम्हाला जे ज्या ज्या ठिकाणी जायचं आहे त्याचा सिक्वेन्स टाकायचा. म्हणजे तुम्हाला यमुनोत्रीला जायचं आहे तर तुम्ही सपोज मी कसा सिक्वेन्स टाकला आहे, मी टाकला आहे, मी माझं 2 मेला मला भेटलं आहे, तर 2 मेला मी केदारनाथ टाकलं आहे. त्यानंतर 3 दिवसांनी मी बद्रीनाथ टाकलं आहे आणि त्याच्यानंतर मी गंगोत्री टाकलं आहे आणि यमुनोत्री टाकलं आहे. असं मी उलटं फुलटं टाकलं आहे जरा. तुम्ही आपलं यमुनोत्री, गंगोत्री, केदारनाथ आणि बद्रीनाथ असा टाकू शकता. असं 15 दिवसाचा स्लॉट देतात ते. आपण जर एकदा रजिस्ट्रेशन करायचं असलं तर 15 दिवसाचा स्लॉट देतात आपल्याला आणि एकदम सोपी पद्धत आहे रजिस्ट्रेशन करायची. झालं का रे?
पहिले चालू.
अशा प्रकारे आपण रजिस्ट्रेशन करू शकतोय. तर काही गरज नाही आहे तसं मला तर वाटतं की बाहेर जाऊन कोणाला 50 रुपये द्यावा फॉर्म भरायला, अशी काही गरज नाही आहे. तुम्ही सहजासहजी मोबाईलवर हा फॉर्म भरू शकता, एवढं काय अवघड नाही. आणि बाकी ह्या फॉर्मसाठी कुठल्याही प्रकारची तुम्हाला पैसे लागत नाही आहे, काही नाही आहे. आणि आधार कार्ड व्हेरीफाय केलं आपण की ॲटोमॅटिक आपली KYC पण अपडेट होऊन जाते. तुमचं वय किती आहे, काय किती आहे, ते सगळं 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 ते ॲटोमॅटिकच घेतं ते सगळं. त्यात म्हणजे आपल्याला नाही तर काय करायला लागतं काही ठिकाणी ते काही आपल्याकडून म्हणतात त्याला फिंगरप्रिंटच लागती, आपल्याला थमच ठेवायला लागतो, हे करायला लागतं, अशी काहीच गरज नाही आहे. तर चला, ही तुम्हाला माहिती आवडली तर लाईक, शेअर आणि फॉलो करा. आता रेंज नाही आहे माझ्या इथं, नाही तर मी तुम्हाला त्याचा कसा भरायचा त्याचं ही पण दाखवलं असतं. तरी जे मला पॉसिबल झालं तर मी तुम्हाला इथं स्क्रीन रेकॉर्डिंग दाखवतो माझ्या मोबाईलची, ज्यात मी फॉर्म कसा भरला ते तुम्हाला दाखवतो. चला, बाय बाय. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. इकडे ये. काय म्हणतोय यश? टाटा करतोय. काय करा यश, काय करा? हां.
सिमेंटमध्ये खेळतोय.
नको, सिमेंट मध्ये नको खेळू, आपलं जागा रे.
इकडे हे तेरा.